जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 2/9/2025, सम्राट अशोक विजयादशमी व 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन संपूर्ण देशात उत्साहात साजरा करण्यात आला. पुणे शहरातही आखिल सिंहगड रोड सद्भावना धम्म रॅली आयोजित करण्यात आली होती. बौद्ध उपासक उपासिकांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केले होते. हातामध्ये पंचशील व निळा ध्वज घेत सर्व बौद्ध उपासक एका रांगेत भव्य मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. यामुळे सर्वांचे लक्ष वेधून घेतले. ही रॅली आयोजित करण्यासाठी अध्यक्ष राजेंद्र कांबळे साहेब, नितीन गायकवाड, हनुमंत शिवूर साहेब, राहुल कांबळे साहेब, मधुकर दुपारगुडे, राजेंद्र सोनवणे व इतर कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते वसंतराव साळवे व ॲडव्होकेट किरण कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. शेकडो बौद्धांच्या उपस्थितीत ऐतिहासिक रॅली संपन्न झाली. या प्रसंगी दानशूर बौद्ध उपासकांनी धम्मदान दिले.
गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा, धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा. जय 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 जय.
आले न गेले कित्येक झाले बाप तो असतोय बाप, अहो आले न गेले कित्येक झाले बाप तो असतोय बाप, आहा बाप तो असतोय बाप. इथं आहे का कुणाची टाप ग बाई टाप, जशी माझ्या भीमाची पडती छाप. इथं आहे का कुणाची टाप ग बाई टाप, माझ्या भीमाची पडती छाप. आहा, भीमाची पडती छाप, माझ्या भीमाची पडती छाप, भीमाची पडती छाप, माझ्या भीमाची पडती छाप.
अहो बॅरिस्टरीचं मिळवून पद, शिक्षण वाघिणीचं दूध. बॅरिस्टरीचं मिळवून पद, शिक्षण वाघिणीचं दूध. गुलामीला हो गुलाम केलं, काम नव्हतं ते साधं सुध. मनुवाद्याच्या कर्माचा हो चिंब.
इथं का गर्दी झाली? गर्दी केलं त्यांनी. दोन लाईन करा, दोन लाईन, दोन लाईन, दोन लाईन, दोन लाईन करा, दोन लाईन, दोन लाईन करा, दोन दोन लाईन. इथं बघा, मागं मागं मागं. दोन लाईन करा.
अरे, दोन दोनच्या लाईन करा, दोन दोनच्या लाईन करा.
काय आणि हे झालं ना, आता आंघोळ केली भाऊ घरी जाऊन मी.
नाही झालं.